विश्वासाने देवदर्शनासाठी चारचाकी गाडी घेऊन गेलेल्या इसमाकडून वाहन परत देण्यास टाळाटाळ, अखेर सहा वर्षांनी गुन्हा दाखल. निंभोरे येथील शेतकरी भागवत वळेकर यांनी दोन हजार अठरा एकोणीस साली घरगुती वापरासाठी बोलेरो गाडी अरिहंत मोटर्स टेंभुर्णी येथून घेतली होती. सदरचे वाहन घेतेवेळी एक लाख वीस हजार रुपये रोख भरण्यात आले होते, तर उर्वरित सहा लाख रुपये महिंद्रा फायनान्स कंपनीचे लोन करण्यात आले होते. यानंतर वळेकर यांची बोलेरो गाडी आर टी ओकडून बरेच दिवस होऊन देखील पासिंग न झाल्यामुळे अरिहंत मोटर्स टेंभुर्णी येथे चौकशी केली असता वळेकर यांना शोरूममधून उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. तरी घेतलेल्या वाहनाचे वळेकर यांनी बारा हप्ते भरले असल्याचे देखील करमाळा पोलीस स्टेशन येथील दाखल गुन्ह्यात सांगण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे दहा आठ दोन हजार एकोणीस रोजी निंभोरे येथील भारत सांगडे यांनी कुटुंबाला चार दिवसांसाठी देवदर्शनाला घेऊन जावयाचे असल्यामुळे वळेकर यांच्याकडे बोलेरो गाडीची मागणी केली. यावर वळेकर यांनी देखील सदरच्या वाहनाचे अद्यापपर्यंत पासिंग झाले नसल्यामुळे मी तुला वाहन देऊ शकत नाही असे सांगितले असता सांगडे यांनी मी लांब पल्ल्यावर जाणार नसून जवळ जाऊन लवकर माघारी येणार असल्याचे सांगून वळेकर यांच्याकडून वाहन घेऊन गेले. चार दिवसांनंतर वळेकर यांनी सांगडे यांच्याकडे त्यांच्या वाहनाची मागणी केली असता सांगडे यांनी ते वाहन देण्यास टाळाटाळ केली व धमकी दिली की परत तू मला बोलेरो गाडी मागितल्यास तुला जिवंत सोडणार नाही, अशा प्रकारची धमकी देखील दिलेली आहे. तरी देखील काही दिवसांनी सांगडे हे माझी गाडी मला परत देतील ही अपेक्षा होती, परंतु आता तब्बल पाच वर्षांपेक्षा अधिकचा कालावधी होऊन गेलेला आहे. तरी देखील सदरचा व्यक्ती माझी गाडी मला परत देत नाही. तरी युवराज सांगडे हे माझ्या गाडीचा नंबर बदलून ती स्वतःसाठी वापरत असल्याचे समजलेले आहे. अशा प्रकारचा भारत सांगडे यांच्याविरुद्ध संशयित आरोपी म्हणून करमाळा पोलीस स्टेशन येथे कलम चारशे सहा, पाचशे चार, पाचशे सहानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.